साहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अरे या समाजकंटकांचं करायचं काय? या समाजकंटकांचं करायचं काय?
धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा.
महाराष्ट्रामध्ये सातत्याने द्वेषाचं राजकारण करणाऱ्या mahayuti सरकारने या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं अधपतन करून ठेवलेलं आहे. या राज्यामध्ये केवळ माणसंच नाही तर आता पुतळे सुद्धा असुरक्षित झालेले आहेत. दादर येथील माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची जी काही विटंबना समाजकंटकांकडून करण्यात आली त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि बुलढाणा जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतोय की या समाजकंटकांना तातडीने अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.